श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक अठरावा बहुजिनसी समास चौथा देह दुर्लभ निरूपण. श्रीराम देहा करता गणेश पूजन, देहा करता शारदा वंदन, देहा करता गुरु सज्जन संत श्रोते श्रीराम. या देहात अंतरात्मा असतो म्हणूनच त्याला उद्देशून गणेश पूजन, शारदा वंदन तसेच गुरु, सज्जन, संत, श्रोते यांना वंदन केले जाते. देहाकरिता कवित्वे चालती, देहाकरता अध्ययने करीती, देहाकरता अभ्यासिती नाना विद्या श्रीराम. देह आणि देहात राहणारा जो अंतरात्मा त्याच्यासाठीच कवित्व निर्माण होते, अध्ययन केले जाते, नाना विद्यांचा अभ्यास केला जातो. देहाकरिता ग्रंथ लेखन, नाना लिपी ओळखण, नाना पदार्थ शोधन, देहाकरता श्रीराम. याच्याकरताच ग्रंथलेखन, लिपीचे ज्ञान, नाना पदार्थांचे शोधन घडते. देहाकरता महाज्ञानी सिद्ध साधू ऋषी मुनी, देहाकरिता तीर्थाटणे फिरती प्राणी श्रीराम. त्याच्याकरताच महाज्ञानी, सिद्ध, साधू, ऋषी, मुनी साधना करतात, तीर्थाटने करत हिंडतात.
देहाकरता श्रवण घडे, देहाकरता मननी पवाडे, देहाकरिता देही आतुडे, मुख्य परमात्मा श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच श्रवण घडते, मनन केले जाते आणि याच देहात मुख्य परमात्म्याची प्राप्ती होते.
देहाकरिता कर्म मार्ग, देहाकरिता उपासना मार्ग, देहाकरिता ज्ञान मार्ग, भूमंडळी श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच या भूमंडळावर कर्ममार्ग, उपासना मार्ग आणि ज्ञानमार्ग प्रचलित झाले आहेत.
योगी वीतरागी तापसी, देहाकरिता नाना सायासी, देहाकरिता आत्मयासी, प्रकटणे घडे श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच योगी, तापसी, वैराग्य संपन्न लोक नाना सायास करतात आणि त्याच्यामुळेच आत्मारामास प्रकट व्हावे लागते.
येह लोक आणि परलोक, देहाकरिता सकळ सार्थक, देहे विण निरार्थक, सकळ काही श्रीराम.
इहलोक आणि परलोक यांचे सार्थक अंतरात्म्यामुळेच होते. तो नसेल तर सर्व काही निरर्थक ठरते.
पुनश्चरणे अनुष्ठाने गोरांजने धूम्रपाने शीतोष्ण पंचाग्नी साधने देहाकरिता श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच पुरश्चरणे, अनुष्ठाने, गोरांजने, धूम्रपाने, शीतोष्णे सहन करणे, पंचाग्नी साधन इत्यादी केली जातात.
देहाकरिता पुण्यशील देहाकरता पापी केवळ देहाकरता अनर्गळ सुचिस्मंत श्रीराम.
पुण्यशील अथवा अत्यंत पापी, अनाचारी किंवा सदाचारी या सर्वात अंतरात्माच वर्तत असतो.
देहाकरिता अवतारी देहाकरिता वेशधारी नाना बंडे पाषांडे करी देहाकरिता श्रीराम.
अवतारी आणि वेशधारी, अनेक प्रकारची बंडे आणि पाखंडे करणारे यांच्यातही अंतरात्माच करता असतो.
देहाकरिता विषये भोग देहाकरिता सकळ त्याग होती जाती नाना रोग देहाकरिता श्रीराम.
अंतरात्माच निरनिराळे विषय भोग करतो, तोच सर्वस्वांचा त्यागही करतो आणि रोगही त्याच्यामुळेच येतात आणि जातात.
देहाकरिता नवविधा भक्ती देहाकरिता चतुर्विधा मुक्ती देहाकरिता नाना युक्ती नाना मते श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच नवविधा भक्ती, चतुर्विधा मुक्ती तसेच नाना मते आणि नाना युक्ती केल्या जातात.
देहाकरिता दान धर्म देहाकरिता नाना वर्म देहाकरिता पूर्वकर्म म्हणती जनी श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच दानधर्म केला जातो, त्याच्यामुळेच नाना रहस्य उलगडतात आणि लोक पूर्वजन्मातील कर्मासंबंधी अनुमान करू लागतात.
देहाकरिता नाना स्वार्थ देहाकरिता नाना अर्थ देहाकरिता होई जे व्यर्थ आणि धन्य श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच नाना प्रकारे स्वार्थ साधला जातो, नाना पदार्थ मिळवले जातात. मनुष्य जन्म व्यर्थही जाऊ शकतो आणि धन्यही होऊ शकतो.
देहाकरिता नाना कळा देहाकरिता उणा आगळा देहाकरिता जिव्हाळा भक्ती मार्गाचा श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच नाना कला शिकता येतात. मनुष्य उणा किंवा आगळा ठरतो, त्याच्यामुळेच भक्तिमार्गासंबंधी जिव्हाळा उत्पन्न होतो.
नाना सन्मार्ग साधने देहाकरता तुटती बंधने देहाकरिता निवेदने मोक्ष लाभे श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच नाना सन्मार्गाची साधने करता येतात, त्यामुळेच बंधने तुटतात आणि अंतरात्म्यामुळेच आत्मनिवेदन घडून मोक्ष लाभतो.
देह सकळामध्ये उत्तमू, देही राहिला आत्मा रामू, सकळा घटी पुरुषोत्तमू, विवेकी जाणती श्रीराम.
मानव देह सर्व देहात उत्तम आहे, त्यातच आत्माराम राहतो. विवेकी पुरुष असतात ते सर्व प्राणीमात्रात पुरुषोत्तम आहे हे जाणतात.
देह्याकरिता नाना कीर्ती अथवा नाना अपकीर्ती, देह्याकरिता होती जाती अवतार माळिका श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच कीर्ती मिळते अथवा अनेक प्रकारे अपकीर्ती होते. त्याच्यामुळेच अवतारांच्या मालिका म्हणजे अनेकानेक अवतार होत असतात.
देह्याकरिता नाना भ्रम, देह्याकरिता नाना संभ्रम, देह्याचे न उत्तमोत्तम भोगिती पदे श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच नाना भ्रम नाना संभ्रम उत्पन्न होतात आणि त्याच्यामुळेच उत्तमोत्तम पदांची प्राप्तीही होते.
देह्याकरिता सकळ काही, देह्याविण काही नाही, आत्मा विरे ठाई ठाई, नवताच जैसा श्रीराम.
देहधारी अंतरात्म्यामुळे सर्व काही घडते. तो नसेल तर काहीच होऊ शकत नाही. आत्मा जेथल्या तेथे जणू काही नव्हताच अशा प्रकारे विरून जातो.
देहे परलोकीचे तारू, नाना गुणांचा गुणागरू, नाना रत्नांचा विचारू, देहाचे नी श्रीराम.
मनुष्य देह हे परलोक प्राप्त करून देणारे तारू आहे. तो नाना गुणांचे आगर आहे, पण अंतरात्म्यामुळेच नाना रत्नांचा विचार केला जातो.
देह्याचे न गायन कळा, देह्याचे न संगीत कळा, देह्याचे न अंतर कळा, ठाई पडे श्रीराम.
अंतरात्म्यामुळेच गायन कला, संगीत कला आणि अंतरकला म्हणजे ज्ञान प्राप्त होते.
देहे ब्रह्मांडाचे फळ, देहे दुर्लभची केवळ, परिया देहास निवळ, उमजवावे श्रीराम.
देह म्हणजे मानव देह हे ब्रह्मांडाचे फळ आहे. मानव देह हा केवळ अत्यंत दुर्लभ आहे, पण यात असलेल्या देहीला म्हणजे अंतरात्म्याला हे उमजवावे.
देह्याकरिता लहान थोर, करीती आपुलाले व्यापार, त्याही मध्ये लहान थोर, किती एक श्रीराम.
अंतरात्म्यामुळे सर्व लहान थोर आपापले व्यवहार करतात. त्या व्यवहारातही लहान थोर असे कित्येक प्रकार असतात.
जे जे देह धरुनी आले, ते ते काही करून गेले, हरिभजने पावन झाले, किती एक श्रीराम.
जे जे मानव देह धरून आले ते काही ना काही कार्य करून गेले. कित्येक हरिभजनाने पावन झाले.
अष्टधा प्रकृतीचे मूळ संकल्प रूपची केवळ, नाना संकल्पे देह फळ घेऊन आले श्रीराम.
अष्टधा प्रकृतीचे मूळ केवळ संकल्प रूपच आहे. तसेच नाना संकल्पच देहरूप फळ घेऊन येतात.
हरी संकल्प मुळी होता तोची फळी पाहावा आता, नाना देहांतरी तत्वता शोधिता कळे श्रीराम.
एकोहम बहुस्याम हा हरिसंकल्प मुळात स्फुरला तीच मूळ माया होय. आपल्या देहातही तोच मूळचा मीपणाचा संकल्प अंशरूपाने आहे. नाना देहातील तत्वांचा शोध घेतला की हे कळून येते.
वेलाचे मुळी बीज उदकरूप वेली समज, पुढे फळामध्ये बीज मुळीच्या अंशे श्रीराम.
एखाद्या वेलाच्या मुळात बीज असते, नंतर ती वेल पाण्यामुळेच वाढते, म्हणून वेल ही उदकरूप समजावी. वेलीला फळ लागले की त्यात मुळाच्या अंशामुळे बीज आढळून येते.
मुळाकरिता फळ येते, फळाकरिता मूळ होते, येणे करिता होत जाते भूमंडळ श्रीराम.
मूळ असते म्हणून फळ येते आणि फळामुळे म्हणजे त्यातील बीजामुळे मूळ उत्पन्न होते. याप्रमाणे भूमंडळातील सर्व पदार्थ होत जात असतात.
असो काही एक करणे कैसे घडे देह्या विणे, देहे सार्थकी लाविणे म्हणजे बरे श्रीराम.
असो, हे राहू दे. काहीही क्रिया देहाशिवाय आणि देहीशिवायही कशी घडणार, म्हणून देह सार्थकी लावावा हे बरे.
आत्म्याकरिता देहे झाला, देह्याकरता आत्मा तगला, उभय योगे उदंड चालिला कार्यभाग श्रीराम.
आत्म्याकरता देह उत्पन्न झाला आणि देहामुळेच आत्मा टिकू शकला. याप्रमाणे देह आणि अंतरात्मा या उभयतांच्या एकत्र येण्याने उदंड कार्यभाग चालतो.
चोरून गुप्त रूपे करावे ते आत्मयासी पडे ठावे, कर्तृत्व याचे न स्वभावे सकळ काही श्रीराम.
चोरून गुप्तरूपाने काही करू म्हणावे तर ते अंतरात्म्यास लगेच कळते. अंतरात्म्यामुळेच स्वाभाविकरित्या सर्व कार्य घडते.
देहामध्ये आत्मा असतो, देहे पूजिता आत्मा तोषतो, देहे पीडिता आत्मा क्षोभतो प्रत्यक्ष आता श्रीराम.
देहामध्ये अंतरात्मा असतो. देहाची पूजा केली की तो प्रसन्न होतो. देहाला पीडा केली तर अंतरात्मा क्षोभतो हे आपल्याला प्रत्यक्ष दिसून येते.
देहा वेगळी पूजा पावेना, देहा विण पूजा फावेना, जनी जनार्दन म्हणून जना संतुष्ट करावे श्रीराम.
देहाशिवाय आत्म्याला पूजा पावत नाही, देहाशिवाय पूजा करताही येत नाही. सर्व जनांमध्ये अंतरात्म्याच्या रूपाने जनार्दन राहतो, म्हणून सर्व जनांना संतुष्ट करावे.
उदंड प्रगटला विचार, धर्मस्थापना तदनंतर, तेथेच पूजेस अधिकार, पुण्य शरीरी श्रीराम.
पुण्य शरीराच्या ठिकाणीच प्रथम उदंड विचार प्रगटतो, त्यानंतर त्यांच्याकडूनच धर्मस्थापना होते. अशा पुरुषांनाच पूजा घेण्याचा अधिकार प्राप्त झालेला असतो.
सगट भजन करू येते, तरी मूर्खपण अंगी लागते, गाढवासी पूजिता कळते, काये त्याला श्रीराम.
सरसकट सर्वांचे भजन पूजन करू म्हटलं तर ते मूर्खपणाचे ठरते. गाढवाची पूजा केली तर त्याला त्यात काहीच कळत नाही.
पूज्य पूजेसी अधिकार, उगेची तोष वावे इतर, दुखवू नये कोणाचे अंतर, म्हणिजे बरे श्रीराम.
जे पूज्य आहे त्यांनाच पूजा घेण्याचा अधिकार आहे, पण इतरांनाही उगीच मान देऊन संतुष्ट करावे. कोणाचेही मन दुखवू नये म्हणजे बरे.
सकळ जगदांतरीचा देव, क्षोभता राहाव्या कोठे ठाव, जना वेगळा जनास उपाव, आणि नाही श्रीराम.
सर्व जगाचा देव अंतरात्मा व्याप्त आहे. तो जर क्षोभला तर राहण्यास जागाच कोठे मिळणार? माणसांच्या वाचून माणसांचे चालणारच नाही, म्हणून त्यांना संतुष्ट करण्याशिवाय दुसरा उपाय नाही.
परमेश्वराचे अनंत गुण, मनुष्य काये सांगावी खूण, परंतु अध्यात्म ग्रंथ श्रवण होता उमजे श्रीराम.
परमेश्वराचे गुण अनंत आहेत. माणसाला त्याचे गुणवर्णन संपूर्णपणे करताच येणार नाही, पण अध्यात्म ग्रंथांचे श्रवण केल्याने त्या परमात्म्याच्या स्वरूपाचे थोडेफार ज्ञान होते.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देह दुर्लभ निरूपण नाम समास चौथा समाप्त.